नमस्कार, मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. संविधान समता दिंडीचा प्रस्थान सोहळा मोठ्या उत्साहामध्ये समताभूमी भिडेवाडा इथून पार पडलेला आहे आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संविधानप्रेमी, वारकरी आणि आम्ही भारताचे नागरिक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. या संविधान सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख चोपदार हरिभक्त परायण राजाभाऊ महाराज चोपदार यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे. चोपदार महाराज म्हणाले की आज समाजामध्ये विषमता अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, द्वेषाचं वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि वारकरी संतांनी मांडलेल्या समतेच्या भूमिकेतून ही विषमता दूर करून समता प्रस्थापित व्हावी यासाठी संविधान समता दिंडी निघालेली आहे. मी अशी प्रार्थना करतो की लवकरात लवकर सर्व समाजामध्ये समता प्रस्थापित व्हावी आणि या संविधान समता दिंडीची गरज उरू नये, ती संविधान समिती बंद पडावी, अशा प्रकारच्या भावना राजाभाऊ महाराज चोपदार यांनी व्यक्त केल्या. यावेळी विवेकी कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांनी संत साहित्यातील विविध दाखले देऊन समाजामध्ये समता प्रस्थापित ही फक्त संत साहित्याच्या माध्यमातून होऊ शकते अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली. या सोहळ्यासाठी गांधीवादी विचारवंत अनवर राजन, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या गीताली विम आदी मान्यवर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. हा संविधानाचा जागर हा कायम राहिला पाहिजे अशा प्रकारच्या भावना सर्वच मान्यवर वक्त्यांनी व्यक्त केल्या. संविधानाची दिंडी प्रस्थान झाल्यानंतर 22 जून रोजी साने गुरुजी स्मारक येथून पुढे निघाली आणि हडपसर येथील बुद्धविहारामध्ये त्याचा पहिला विसावा झाला. या ठिकाणी तेथील सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या तऱ्हेनं स्वागत केलं. त्यानंतर पुढे हडपसर येथे शिवशंभू उद्योग समूहाच्या वतीनं राष्ट्रसेवा दलाच्या कार्यकर्त्यांनी या दिंडी सोहळ्याचा अत्यंत चांगल्या प्रकारे स्वागत करून या ठिकाणी मी स्वतः हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर यांचं प्रवचन झालं. अशा प्रकारचा हा संविधानाचा कारवा पंढरीच्या वारीमध्ये जागोजाग संत विचाराच्या माध्यमातून संविधानाचा जागर करत पंढरपूरपर्यंत पोहोचणार आहे. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं. राम कृष्ण हरी.